The moral judgement of the child आणि जीन पियाजे. लेखक Deepa Deshmukh, आवाज Sachin Suresh. बालमानसशास्त्र आणि मानसशास्त्राच्या क्षेत्रात प्रथम फ्रान्स आणि स्वित्झर्लंड आणि तीस वर्षांनंतर अमेरिका या देशांमध्ये चक्क क्रांती घडवून आणली, असं पीटर ब्रायंट या सुप्रसिद्ध ब्रिटिश डेव्हलपमेंटॅलिस्टनं स्विस मानसशास्त्रज्ञ जीन विलियम फ्रिट्झ पियाजेविषयी म्हटलं होतं. इतकंच नाही तर बालमानसशास्त्रातला लावलेला शोध इतका सोपा होता की तो शोध एखाद्या जीनियसलाच लागला असता, असं खुद्द अल्बर्ट आईन्स्टाईननं पियाजेविषयी कौतुकानं म्हटलं होतं. ज्यॉं पियाजे हा विसाव्या शतकातला सर्वश्रेष्ठ बालमानसशास्त्रज्ञ होता. पियाजेशिवाय बालमानसशास्त्र खूपच बाल्यावस्थेत राहिलं असतं. लहान मुलांच्या वरवर बालिश वाटणाऱ्या विचारांमागेही काहीतरी तर्क असतो असं पियाजेला वाटे. त्यामुळेच बालमानसशास्त्रात त्यानं प्रचंड काम करायचं ठरवलं. पियाजेनं यासाठी अतोनात कष्ट घेऊन असंख्य प्रयोग केले आणि हे कष्ट तरी किती असावेत? स्वतःच्या वयाच्या वीस वर्षापासून ते ऐंशी वर्षांपर्यंत म्हणजेच चक्क साठ वर्ष पियाजे सतत मुलांची निरीक्षणं करत राहिला. एकोणीसशे चौतीस साली पियाजेनं the moral judgement of the child नावाचं पुस्तक प्रकाशित केलं आणि या पुस्तकानं मानसशास्त्राच्या शाखेत एक नवी क्रांती घडवून आणली. या पुस्तकात असं काय विशेष होतं की या पुस्तकाशिवाय जगभरातल्या मानसशास्त्रज्ञांचं पान हलत नाही? मात्र हे जाणून घेण्याआधी
Sample complete. Ready to continue?